I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली. पाकिस्तान पुरस्कृत हल्ल्याचा निषेध करत भाजप युवा मोर्चाच्या मशाल मोर्चात माणगावकरांचा उद्दंड प्रतिसाद.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पहलगाम काश्मीर येथे पाकिस्तान समर्थित दहशतवाद्यांनी निष्पाप सव्वीस भारतीय पर्यटकांवर केलेल्या भ्याड प्राणघातक हल्ल्याचा तीव्र निषेध करत शुक्रवारी पंचवीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटाला माणगावमध्ये भाजप युवा मोर्चा दक्षिण रायगडच्या वतीने एक भव्य मशाल मोर्चा काढण्यात आला. या मशाल मोर्चाची सुरुवात बालाजी मंदिर येथून झाली. त्यानंतर मोर्चा निजामपूर कॉर्नर मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या परिसरात गेला. यावेळी पाकिस्तानचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली व पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. दहशतवाद्यांच्या या क्रूर हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करत उपस्थितांनी एकच आवाजात पाकिस्तान व दहशतवाद्यांच्या विरोधात संतप्त घोषणा दिल्या. मोर्चा पुढे मुख्य बाजारपेठ कचेरी रोड मार्गे जात उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या मैदानात वीर यशवंत धाडगे यांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचला. तेथे पोहोचल्यावर दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन मिनिटाचे मौन पाळण्यात आले. यानंतर विविध मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करत हल्ल्याचा तीव्र निषेध केला आणि हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्यांनी या क्रूर घटनेमुळे दुःखित झालेल्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले. या मशाल मोर्चाला माणगावकरांचा उत्स्फूर्त आणि भव्य प्रतिसाद लाभला. यावेळी केवळ भाजपच नव्हे तर इतर पक्षांचे व विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष गजानन अधिकारी, भाजपचे तालुका अध्यक्ष परेश सांगले, माणगाव व्यापारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण बाळा डाळवी, चारिझम फाउंडेशनचे दहा शीख रेजिमेंटचे माजी captain N S Randhawa, senior citizens forum Konkan उत्तर भारतीय एकता मंचाचे माजी अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र सिंह, राष्ट्रसेविका समिता एकता मित्रमंडळ खांदाड यांसारख्या अनेक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या यशस्वी मशाल मोर्चासाठी भाजप युवा मोर्चा रायगडचे अध्यक्ष निलेश थोरेंनी सर्वांचे आभार मानत कृतज्ञता व्यक्त केली. ही मशाल मोर्चा शांततेत पार पडले, पण प्रत्येक मशालीतून माणगावकरांचा संताप आणि हुतात्म्याप्रतीची कृतज्ञता तेजस्वीपणे झळकत होती.
गेलेल्या आपल्या बांधवांना त्या ठिकाणी विशेषतः धर्म विचारून त्या ठिकाणी त्यांची निर्घृण अशी हत्या काही अतिरेक्यांनी भ्याडपणाने केली. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे सगळे जमलो आहोत. त्याचप्रमाणे या हल्ल्यातील जे आरोपी आहेत आणि त्यांच्या मागे असणारे जे सूत्रधार आहेत त्यांना या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर त्यांचा शोध घेऊन त्यांचा तपास काढून कठोरात कठोर की पुढच्या सात पिढ्या सुद्धा त्यांच्या वंशजांना लक्षात राहील अशा पद्धतीची शिक्षा, असं शासन त्या ठिकाणी करावं, या प्रमुख मागणीसाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की एक दोन मिनिटाचं मौन बाळगून आपण या हल्ल्यामध्ये जीव गमावलेल्या आपल्या निष्पाप बांधवांना या ठिकाणी आदरांजली वाहू. परेड सावधान.
इस देश के खातिर बस इतना अरमान है, दम निकले इस देश के खातिर बस इतना अरमान है, एक बार इस देश पे मरना सौ जन्मों के समान है. देख के वीरों की कुर्बानी मेरा दिल भी बोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. दोन दिवसापूर्वी या माणगाव नगरीमध्ये छोटीशी चिंगारी निर्माण झाली, ती होती मेणबत्तीची कॅन्डल मार्च. आणि आज जर आपण बघितलं तर या मान
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन एन एस रंधावा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला.